सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. सर्वांना शुभ सकाळ. आमू मरासनी खूप सारं प्रेम आणि सगळ्यांनाच प्रेम.
प्रेम.
तर खरं सांगेन, तुमच्या ताईमुळं माझ्या जीवनात हे 2-3 दिवस हे सगळे आले. कारण का मी कधी ही लाईफ बघितलेली नाही. तुमच्या ताईला पहिला thank you म्हणेन, परत त्याच्यानंतर पंकजाताईंना सुद्धा thank you म्हणेन आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या आरूला पण thank you म्हणेन आणि माझ्या पिल्ल्यासनी पण thank you म्हणेन.
आणि
कारण का हा जो दिवस आहे ना तो सगळ्यांच्या ह्या सगळ्यांच्यामुळं आहे, तुमच्यासुद्धा म्हणेन मी. सर्वांना खरोखर मनापासून thank you. तर असो,
चला खायला.
नाश्ता करायला जाऊया.
कार्ड घ्या. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? बापरे, काल तुमच्या कमेंट जेव्हा मी प्रवासात वाचत होते ना, माझे डोळे भरून येत होते, कारण अखंड प्रवास फक्त मी कमेंटच वाचण्यामध्ये दिला. त्याच्यानंतर ताईचा व्हिडिओ बघितला, त्याच्या खालीसुद्धा भरभरून अशा कमेंट केलेल्या होत्या. खरंच सांगते, हृदयातून आभारी. आणि हे दिवस जे काही मी अनुभवले, तुम्ही ताईंचं तर आभार मानलंच, पण हे सगळे जे दिवस मी अनुभवलेले आहेत हे फक्त तुमच्यामुळे. कारण आरूचा जन्म झाला तेव्हापासून अशा छोट्या मोठ्या गोष्टी आपल्या हातून खूप घडल्या, पण आज तुमच्या सपोर्टमुळे मी मीडियावरती आहे. तुम्ही दिलेला एक आधार जो आहे त्यामुळे ते मीडियावरती आहे आणि त्यामुळे ते बाहेर आलं आणि त्याचं फळ जे म्हणतात ना, लाँग टर्म केलेल्या सेवेचं फळ जे आहे ते आज मला तुमच्या सपोर्टमुळं मिळालेलं आहे. त्यासाठी पहिला तुमचे मनापासून आभारी आहे. असो, मी कोल्हापूरमध्ये आलेले आहे. थोडंसं तिथं नाश्ता वगैरे सकाळचा केला, ताईला भेटायला जायचं होतं, त्यामुळे नाश्ता करून थोडंसं फेरफटका करण्यासाठी बाहेर आले. इथं छोटा डॉगी मला खूप आवडला. कापसाची बाहुली असले का ते? <laughs> वाव, किती सुंदर आहे होती. आता हे हे तुमच्या पुढं का बसलाय, काय म्हणायचं?
बाबा ये चल या चल.
मी साडी नेसली, माझा एवढा गोंधळ ना, माझ्याकडे पिना नाही आहेत, पिना विसरून आले तिथं, मागायच्याच लक्षात नाही आईला, त्यामुळे आपली साधी साडी आवरलेली आहे. आता आईकडे जाणार व्यवस्थित, मग पिना वगैरे हे करेन आणि मग निघूया. हे आता आईचं काय सामान आहे त्यामुळे तीच तिला द्यायचं आहे. येताना एक बॅग घेऊन आलेलो, पण आता ते आईचं काय काय आहे ते पण, आणि आता निघूया. बाटली एक बाटली वरच राहू दे ना. चष्मा
घ्यायचं की घेतो मी ते. हो.
बाटली ह्यात घालू का?
घाल.
जी पिशवी आहे ना त्याच पिशवीत टाका आतमध्ये. ओके चलो, बाय बाय रूम. तुम्ही कुठं काय विसरला नाही ना? सगळं घेतलं ना? मी पण माझं काही नाही, सगळं घेतलं आहे. चला. मी माझे उर्वरित व्हिडिओ जे आहे ते उद्या पाठवीन. या व्हिडिओची खूप उत्सुकता होती. मला भरपूर कमेंट, मेल, व्हॉट्सअप आले की ताई पहिला हा भेटीचा व्हिडिओ टाक, मग तुझे रुटीनचे व्हिडिओ जे काय असतील तो ते शेअर कर. तुमची उत्सुकता आणि तुम्हाला ताटकळत ठेवणं हे मला आवडत नाही म्हणून.
मला डबल बेल म्हणजे ही. लक्ष्मी माता, लक्ष्मी माता आली माझी. बघ किती भारी दिसती, भारी वाटते. हॅलो,
रामटेकला बोलवले. रामटेक कुठं आलं? बंगलाच ना?
तेच की बंगला.
रामटेक बंगला.
भारी वाटते सोना एकदम.
आवडली तुला?
हा. बघ बरं, आवडली? हे बघ, तोंड बघ, बघितलं? हा, काय केलं?
11पर्यंत बोलवले, तू काही नाही बनवू नको आता.
11 11 वाजले.
हे 12ला.
अहो झाले की.
मला पिना दे बाई.
पिना काढून ठेवल्या ग.
का पिनांचा गोंधळ आहे.
हे काय, मी आता पिना शोधल्या तुला.
यशराज आहे.
नाही लावलं, थांब लावते. जाऊ दे आता थोडा जास्त.
लाव, सारखी ओरडत बसेल, लावत.
ओ
झूम बिम करायचं त्यांना, ते लगेच.
घाल उजवीकडे घाल ना, उजवीकडे घाल.
राहू दे नाही तर.
थांब ना, ते काम करतं इकडे काहीतरी ते.
नाही वाटत होती दादा ती गाडी.
हळू हा, पाय अडकल.
कशा बघायला लागले तर की.
अगं बाई गं. पुढे ये.
बापरे बापरे बापरे. बघ कसं काय आनंद आला त्यांना.
हो ग प्रीती ये.
आई.
ओ व व व पप्पा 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 येत आहेत, पप्पा येतात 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 येतात.
आई. अरे बापरे, कसलं ग जीव तो.
पप्पा येतात, पप्पा येतात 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 येतात.
ते बघितलं नाही ना 2 दिवस.
हो ग हो ग हो ग हो ग माझ्या बाय.
अरे बापरे, काय गळ्यातलं गळ्यात अडकलं बघ.
बाई बाई बाई, कुठं आहे त्यांना बोलव पटकन.
काय ग करायचं? उभी राहा, उभी राहा, उभी राहा, तू उभी राहा.
थांब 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 थांब, घेते घेते.
ते साडी सांभाळ पहिली, मग त्यांना जवळ. काय करायचं?
हो ग माझ्या बाबड्या, माझ्या बाबड्या, काय त्या बाय माझ्या,
<laughs>
काय करतेस सांग आई.
बघ ना ग, कसला जीव तो. अवघड आहे.
हो ग हो ग हो ग माझं बाळ,
अभि ते 2 दिवस दिसले नाही ना तुम्ही.
माझं बाळ. कुठं होते की मी? मी कुठं होते का?
त्यांना बघितलं, बघ कसे करतात.
कुठं होते? शिळशिळ मार
बघ ना, ते बघ कसली. त्यांना तुझी मारली. <laughs>
बांधलेला आहे त्या. हाक मारा. कशा बघत बसले त्या ग.
बघ ना कशी एकटक एक सारखे बघतात ते माझ्याकडे.
कोण आले? पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले.
आले आले. काय तुला येड्यात काढलं त्यांनी. बाप.
कुठं आहे पिलू माझं? कुठं आहे का बाबू? बाबू कुठं आहे?
बाई अंगावर चढून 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 बेकार केलं त्यांनी.
हो का? काय ग, जीव काढ.
कसल्या विचित्र अंगावर चढल्या.
हे ते एक सारखेच ग सगळे.
आणि सांगेल त्या साडी सही करून टाक
सोनं कुठं आहे माझं?
जाऊ दे, जाऊ दे.
सोनं कुठं आहे?
माझी.
ओ गो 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 गो.
ते का माईच्या मध्ये सगळे आपले.
काय काय काय? सोनं सोनं.
सोडा तिला जरा वेळ का जाईल तिकडे.
आनंद झाला त्याला एकदम.
नको नको
नाही जात, नाही जात, जात नाही, जात नाही.
त्यांनी बांधले त्यांना कसं.
आंघोळ घातले का?
नको सोड.
नाही जात, जात नाही.
अरे बापरे, अरे बापरे.
हो गो हो. माझे बाबू कुठे? बाबू कुठे? माझे सोनं.
ए प्रीतुडी सोडा. बापरे, मला असं विश्वास पण पटेना की मी त्यांना भेटते. मला विश्वास सुद्धा पटत
नमस्कार ताई.
आपल्यालाही बघते मी.
हो, अरे बापरे.
कुठे डॉगी?
आताच भेटलो त्यांना.
दादा हो, किती छोटे आहेत रे.
इकडे.
किती छोटे आहेत रे.
हा, पण तुमचा किती मोठा आशीर्वाद मिळालाय त्यांना. सगळं पब्लिक रडतंय अक्षरशः त्यांचं
मला ते तीन लोकांचं पण मला वाईट वाटते. बघू मी कोणी अडॉप्शन साठी बघते, कारण मला मला इथे सांभाळता येणं ठीक आहे, पण समजा माझ्या वैयक्तिक घरात मला पण पाच, माझ्याकडे तीन आहेत ऑलरेडी.
तिथं तुमच्या ह्याच्यावर सांभाळतात.
बघू बघू.
प्रीती, रोजी.
रोजी.
ओ, किती छोटी आहे रे. तुझं तोंड दाखव मला. हाय.
काल शुक्रवारचं एंट्री केल्या बंगल्यामध्ये.
हे बघ.
हो.
ते कुठेतरी शोला गेले तिच्या मुलाला घेऊन.
काहीतरी पुण्य आहे त्यांचं खूप मोठं.
कोणी मिक्स ब्रीड आहे रे कोणाचा तरी, दोन अजून एक डॉग आहे.
हा.
मुडर हाऊंड आणि मिक्स ब्रीड आहे का? डॉक्टर आलेत का ते?
आहेत का?
मिक्स ब्रीड आहे का? कोणतं असं वाटतं?
लोकलच आहे, मुदर हाऊंड आणि लोकल.
कधी केस असे आहेत ना बघा त्याला.
ते मॅडम जसं एज वाढेल ना ते हा फर चेंज होतो.
कमी जाड होतील का चांगले?
हो हो हो.
मस्त जाड व्हायचं, मला शोभला पाहिजे. कशी बसली बघ ती. आई बघ, मला उठू द्या.
ते बघ, ते बघ.
द्या.
ओ प्रीती, सोड.
म्हणजे लगेच किती झाले नाही ते.
शडक शडक शडक. मुलगा तर पण नाही आला, पण मुलगी तर मला ते
भारी एकदम, खूपच छान.
साहेबांमुळे आम्हाला ह्या दोन्ही मुलांना, हा माझा मुलगा आहे
बसा ना.
मुलगी आहे. आम्हाला एक रुपया शाळेमध्ये कधी फी लागली नाही.
तुमचं रिझर्वेशन
नाही, म्हणजे जेव्हा मुलगीला शाळेत घातलं तोपर्यंत नव्हतं, पण नंतर आपल्या सरांनी मुलगीला 6 महिने झाले शाळेत टाकून, नंतर ते सर्क्युलर आलेलं की आपल्या कास्टवाल्यांना फी माफ आहेत म्हणून.
गोपीनाथ मुंडेचे कास्टवाले शारदा आश्रमला.
NT मध्ये खूप आनंद होता तो.
तुमचं अध्यात्म एवढं स्ट्रॉंग आहे ना की कुठं कसंही असू दे.
पूजाच करून आले.
तेच की, म्हणून म्हटलं मी अध्यात्म खूप स्ट्रॉंग आहे आणि मी खरंच सांगेन, मी देवाचे लाख लाख आभारी. मी माझ्या आयुष्यातला हा जो मुमेंट आहे ना, मी स्वप्नात बघते का काय, मी सिरियस सांगेन, कधी कुठल्या सरपंचाला सुद्धा भेटलेली नाही.
तुमचं प्रेम पण छान आहे आपसामध्ये.
शक्यतो मंत्र्यांच्यात आणि राजकारणी थोडंसं हे असतं. एवढं कसं काय म्हणजे म्हणजे खानदानी आहे, ठीक आहे, आम्ही बघितलंय त्यांना, त्यांचं जे काय.
असं काही मी वेगळा विचार करून नाही केला.
नाही नाही, तेच म्हणते मी, एवढं कसं काय डाऊन टू अर्थ म्हणजे मी विश्वास करत नाही.
हृदय खूप कोमल असं तुमचं.
काही आमदार लोक सुद्धा खूप हे करतात एखाद्याला, पण एवढं कसं काय?
एक तर स्त्री थोडी असते ना माया.
हा, काल ना तेच मला हे होतं.
तुमचे पती एवढं करतात ते मला कौतुकच वाटतं. ते खूप आणि किती करतात गार्डन वार्डन, एवढं आणि आपलं घर बरं, आपण बरं, चांगलं.
खूप खूप करतात.
ते आमच्या बाबांनी आईमुळे असेल कदाचित, कारण कोणी आलं तर आधी त्यांना. जसं पूर्वी कसं असायचं, स्वयंपाक थोडा असला, कोणी अचानक आलं की आधी दुसऱ्यांना जेवू घाला, ती सवय लागली आम्हाला.
सगळं
अरे माझ्या घरी तीन कुत्रे आहेत ना, माझ्या घरात जर कोणी आलं तर असा वास येतो कधी. आम्ही त्यांचे खूप लाड करतो. मग पडद्यावर मुततात, सोफ्यावर. एक तर असा बदमाश झालाय, सोफ्यावर उडी मारून मुततो. त्याला वाटतं की मी असं दादागिरी करतो. त्यांना मला आणायचं होतं आता, पण मी म्हटलं थांब, पहिले पहिले.
यांना थोडंसं
हे आणि हे ना, हे पण आगाऊ आहे. उकरायची सवय आहे थोडंसं घरातून लांब, कारण का
नाही, ह्यांना मी काय करणार आहे, ह्यांना असं मोकळं ठेवणार आहे, कारण इथे मला पर्याय नव्हता तिथे फ्लॅटमध्ये.
बरोबर आहे.
तिथे ते एवढं मोकळं आहे.
पण ह्या ना लय
माझे पण खेळतील ना आता आलेले. माझं ते एक तर खूप आजारी आहे तो, आता वय खूप झालं.
अच्छा, म्हणजे ह्यांचं मी आधी अपडेट का देता, ह्यांना उकरा उकरी नाही करतात.
आता नाही.
बरं नाही, इथे भरपूर आहे.
हा, रिकामं.
म्हणजे यांना ना सवय असते का ते.
सेवा असेल माझे राहिली म्हणून.
तुमच्या म्हणजे
मला जीव तुटत होता, मला त्यांना welcome करायचं होतं. आणि मला काल मीटिंग आल्यामुळे मी तिथे गेले होते, माझी बोर्ड मीटिंग होती. तर मी रिक्वेस्ट केली की 26ला आले तर चालेल का? मग ते म्हणे खूप शेजारी वगैरे त्रास देतात.
मारलं तिला एक.
हा.
ते खूप हे वाईट.
त्याच्यामुळे मला ते PA मला सांगितलं की त्यांचा फोन आला आणि शेजारी मारतायत, त्रास देतात. म्हणून नको, मग रिस्क नको. मग मी विचार केला, यांना जर कन्हेरी मठात ठेवलं तर हे परत इकडे यायला त्यांना डबल बदल होईल ना.
आणि अजून एक एकासाठी thank you की जी लाईफ मी 32 वर्ष 34 वर्ष जगली नाही, ती या 2 दिवसात तुमच्यामुळं.
पाहिलं का मुंबई तुम्ही?
नाही, मला फिरायचं नव्हतं, मी सिरियस सांगते.
रिलॅक्स राहिले, स्वयंपाक पाणी नाही, उठायचं नाही, काही नाही.
काहीच नाही,
माझं जे घर आहे माझ्या आईचं, तिथून जवळ आहे. तर आम्ही बाबा आल्यापासून कोणी एकदम जवळ आहे ना, तर जर घरात जागा नाही तर मग आमचे
छान सोय केली त्यांनी.
ते थोडी बिझी काय असते म्हणलं जगण्यासाठी. तर ते म्हणजे जगायला काय पाहिजे अजून? मी म्हणलं जगण्यासाठी म्हणजे नेहमी खायला प्यायला धन संपत्ती नसते.
हा, राईट.
वेगळं.
मी इतरांसाठी जगते जास्त.
काहीतरी आपल्याला समाधान की आपण हे केलं आज दिवसभरात.
आणि आता मी घरीच बोलत होते, आम्ही निघत होतो तर म्हटले सोनामाई, मी कधी स्वप्नात पण बघितलं नव्हतं की ताईंची माझी कधी म्हणजे हे सगळं आपण कसं हाऊस वाईफ म्हटलं सगळं घरातल्या याच्यात असतो.
आई ये ना.
आले. चप्पल काय बाळा काढते.
ताई, ते हातात द्या त्यांना काढायला पण बरोबर इथं छोटी काय.
जरा बसेल छान.
रात्री आम्ही दादरला गेलेलो, इकडं हे झालं ना तर उशीर.
हा,
महाराजांना मला तुम्हाला का द्यायचं माहिती, इथून पुढं अशीच तुमच्या हातून तुमची प्रगती व्हावी पहिली गोष्ट, आणि अशीच चांगली सत्कर्म घडावी.
सेवा करण्याला जी शक्ती लागते ती मिळावी.
हा हा, माझ्या आयुष्यात आज जो बदल आहे फक्त या ग्रंथामुळे आहे. तोच ग्रंथ मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. स्वामी चरित्र सारामृत, पूर्ण स्वामींचं चरित्र आहे. आणि हे मी जेव्हापासून वाचते तेव्हापासून मी आज इथं आहे, म्हणून मी
दोघं नवरा बायको असे उभे राहा आणि इकडे तुम्ही या.
घ्या घ्या. हो हो,
आता
तुम्ही पकडा.
हा नाही, ते आता घेऊन जातील ते आतमध्ये.
हां, बॉक्समध्ये ठेवा आणि आता इथे तुम्ही एक मिनिटभर थांबा, मला तुम्हाला काहीतरी द्यायचं.
अरे तुम्हीच मला देताय सगळं.
असू द्या ना.
मग
हो,
आपल्याकडे पद्धत आहे ना ताई, ओटी भरायची.
तुम्ही ते दिलंय ना, मला त्यांची सोय केलंय ना, मला बाकी काही नकोय.
माझ्या पिलाचं सांभाळ.
हे बघा, आता आमचं रडू चालू झालं.
आणि पण तुम्ही त्यांनी किती सांभाळ.
हा, पण त्यांच्या जन्माची सोय केली ना तुम्ही.
पण तुम्ही नाही नाही तुम्ही पण केली.
आज तुमच्या एका फोनवर त्या आश्रमामध्येच ना हे म्हणले, मी युट्यूबवरती आहे, मी सांगू पण शकतो, आम्हाला काय फरक पडत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा म्हणले होते ते. आज त्यांना तुमच्या थ्रू कॉल जाणं आणि त्यांनी काळजी घेणं आमच्यासाठी हे आहे.
ते कसं आहे,
आता इथे आपल्याला ताट वगैरे नाही भेटणार.
तुम्ही पण करता तेच करताय, तुम्ही पण करताय.
आता ताट वगैरे इथं काही नाहीये.
अरे तुम्ही मला कशाबद्दल आहेर आणलंय?
नाही हो, मी काय बोलले, सरांमुळे मला माझ्या मुलाचं 10वी शिक्षण मला फ्रीमध्ये करता आले. तर सर असं आनंदच असता.
कुठे मोबाईल कुठं?
हे खूप काही आहे ना, पण असं आनंद आहे ना आम्हाला त्यामध्ये.
अदृश्य नाती.
पण त्याच्यात तुम्ही तुमच्या कर्माने मिळाले, तुम्ही त्यासाठी झोकून दिलंय स्वतःला.
तुम्हाला ते पाहिजे का तुमच्या चाळीस? पहिले हे खोल सोडा, तोंड गोड करा पहिले. आणि हे बघा,
कुंकू असेल माझ्याकडे, डब्बा आणलाय का रे बरोबर?
तर तुम्ही लावलेलं आहे, घ्या.
मला ते डॉगीजना पण लावायचं होतं.
थोडंसं घेणार ना, डाईट चालू आहे.
जरा आम्ही भरभरून खातोय.
त्या माझ्या घरी कुत्रे आले ना, आम्ही त्यांना ओवाळून वगैरे एंटर करतो. ह्यांना तसं करता आलं नाही म्हणून मला थांबायला
हो हो,
राहू दे, नाही काही.
लागलं.
त्या लक्ष्मी मला कमेंट होत्या, पंकजाताईच्या लक्ष्मी आहेत.
हो ना, बघा दोघी आहेत.
आणि बघा पूर्ण चिकटले. मोठा आनंद तो.
तुम्ही आणला डब्बा, त्यांना लावायचा, त्यांना नाही लावायचं ना, त्यांना लावू त्या डॉगीजना आणि
असू द्या असू द्या. आता हे मी ठेवून देते.
हा हा हा, तुमच्या हातून त्यांना.
थोडंसं
हे घ्या ताई, तुम्ही हे ओटीत घ्या.
त्यांनाही लावू. ठीक आहे, आणा रे काय खायला प्यायला आम्हाला. मला मी उपाशी नाही जाणार.
हॅलो, मी तुम्हाला welcome करते. थांब थांब. Very good.
हळद हळद
ते तर खूप नॉटी आहे.
हा, ती नॉटी आहे बघा सगळ्यात.
नॉटी नॉटी नॉटी. डोकं दाखवा. किती छोटे आहेत रे, सो टायनी.
आम्ही ड्रेस घातले होते परवा.
हो, काढले त्यांनी गरमीने.
हो.
ते माझे पण डॉगीज आहेत ना, ते काढतात. ह्यांनी मी एकमेकांचे काढून ठेवतात ते. ह्याला जर घातलं तर ते काढून देते.
नक्की साडी घाला एक दिवस आणि सोनाला फोटो पाठवा. हा, छान दिसेल तुम्हाला एकदम.
प्लेट भरून झाले ना?
म्हणजे माझा प्रॉब्लेम असा आहे, मी नाश्ता उशिरा करते, नाश्ताच करत नाही, म्हणजे मी जेवतेच डायरेक्ट, सकाळी खात नाही त्याच्यामुळे.
असू द्या.
नाही, राहू दे, सॉस राहू दे, सॉसेस.
चटणी आहेत, कोणाला पाहिजे तर घे.
चांगले बनवले. हा आपला कुक मी ट्राय नाही केला त्याचं काही खाणं.
कोण आहे ना?
हो, बास बाई मला.
आज काय येतोय मध्ये त्याचा चांगला वास येत नाही, बाहेर काय येतोय?
खाल्लेलं आहे भरपूर आता, पण मला हा चान्स पुन्हा मिळणार
तुम्हाला आणखी काय?
नाही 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 नाही, बस.
अजून एक बसून जाईल एक समोसा.
नाही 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 नाही, मी खात नाही, आज पहिल्यांदा खाल्लं.
बाहेरचं खात नाही, आज खाल्लं तुमच्याकडे.
नाही, पोहे घरचे होते.
नाही, हे असं म्हणजे
समोसे वगैरे बाहेरचं.
सगळे सपोर्टिव्ह आहे. तुमची रात्री सोय झाली ना व्यवस्थित? तुम्ही कितीला आला, कितीला गेला, येऊन जेवला?
नाही नाही, जेवण करूनच. तुम्हाला भेटलं जेवण रात्री?
ऑर्डर रूममध्येच झालं, बाहेर नव्हतं.
ते तर जे आले ना ते असे छोटेसे बास्केटमध्येच आले.
मांडीवर बसून.
हा. ते प्लास्टिक उचलून ठेवायला सांग कोणाला तरी. होते नाही त्याला रात्री 12, 12, 1 म्हणू नका.
रात्री लेट झाला ना यायला?
रात्री उशीर झाला मला फ्लाईटला बघा, 11, 11:30 वाजले घरी यायला.
ते बरं झालं आजचा घेतलं.
मी 1:30-2 वाजेच्या आधी झोपतच नाही.
2च्या आधी नाही.
मग अरे मग मला म्हणलं, माझं पोरं आहेत ना त्यांच्यामध्ये कामाला, ते म्हणे दीदी उनका वीडियो लगाओ ना, हमारे हमारे डॉगीज दिखेंगे और हम भी दिखेंगे. ते पण दिसले तर.
नाही, पण कशाला एवढं आहो भेटलं, हेच खूप महत्वाचं झालं.
मला ते दोघी जणी आहेत हे आता कळल्यामुळे मग.
याच्यानंतर ताईंसोबत थोडेसे फोटो घेतले, खूप बरं वाटलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यांचं रुटीन खूप बिझी धावपळीचं असतं, यांना काय ताप असतो तो त्यांनाच माहीत असतो. त्यातून पण आमच्यासाठी जो वेळ दिला त्यासाठी ताईंचे सुद्धा मनापासून आभारी आहे. दुसरी गोष्ट, स्वामींच्यांनी प्रार्थना आहे की इथून पुढे सुद्धा आमच्या हातून अशीच चांगली सत्कर्म घडत राहो, कारण तुम्ही जो दिलेला सपोर्ट आहे, एक विश्वास टाकलेला आहे, त्याचं इथून पुढे सुद्धा असंच होत राहो. वाईट खूप वाटत होतं यांना सोडून जाताना, कारण जे 3 महिनं होतं ते आज कुठेतरी सगळं आपलं कर्तव्य पूर्ण झालं. पण त्यांचं जिथं बेस्ट आहे लाईफ, त्यांना जिथं काही चांगलं मिळणार आहे त्या गोष्टी आपण बघणं गरजेचं आहे. तर असो, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. आणि हो, मुलांसाठी पण दिलेलं आहे काहीतरी. आता त्यांनी जे आम्हाला काही प्रेम दिलं ते मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून पुढं दाखवेनच. मी ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. पुन्हा एकदा आभारी. श्री स्वामी समर्थ.